पुस्तकांच्या अन् मधाच्या गावानंतर साताऱ्यात उदयास येतंय गुलाबाचं गाव. महाबळेश्वर तालुक्यातील पारपार गावाला मिळाली नवीन ओळख. गावामध्ये 1500 रोपांची लागवड. गुलाब हे प्रेमाचं प्रतीक असणारं फुल आहे. फुलांचा राजा अशी ओळख आहे. राज्यात प्रथम सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर तालुक्याने देशाला पहिले पुस्तकांचे गाव भिलार, मधाचे गाव मांघर अशी दोन गावे दिली. आता महाबळेश्वरमध्येच गुलाबाच्या फुलांचं गाव म्हणून पारपारची ओळख उदयास येत आहे. त्याची जय्यत तयारी सुरू आहे. गुलाबी गाव ही संकल्पना सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी मांडली. ती तत्काळ ग्रामपंचायत पारपारने स्वीकारली. अल्पावधीतच म्हणजे अवघ्या 8 ते 10 दिवसांमध्ये गावामध्ये साफसफाई, खड्डे खोदणे, झाडांची उपलब्धता करणे, ती लावून घेणे, जवळपास सध्या 1500 रोपांची लागवड केली असून त्यात सातत्य ठेवत अजून 1500 रोपे टप्प्याटप्प्याने लावण्यात येणार आहेत. महाबळेश्वर तालुक्यातील पारपार हे शिवकालीन बाजारपेठ असून त्यास ऐतिहासिक महत्त्व आहे. जवळच शिवकालीन पूल, राजमार्ग, मेटपारमधून कोकण दर्शन असे मुळातच गावाचं वैशिष्ट्य आहे. गावात शिवकालीन श्रीराम वरदानीचे भव्य असे मंदिर आहे. याच पारपार ग्रामपंचायतीने गुलाबांचे गाव होण्याचा मान मिळविण्याकरिता कंबर कसली आहे. त्या दृष्टीने जय्यत तयारी सुरू आहे. संपूर्ण गावात गल्लीबोळात आणि सर्वांच्या घरासमोर गुलाबांची झाडे लावून त्यांचे महत्त्व, फायदे याबाबत देखील जनजागृती आणि पर्यटन वृद्धी असे सर्व उद्देश डोळ्यासमोर ठेवून पारपार ग्रामपंचायत त्या दिशेने वाटचाल करत आहे. गुलाबाचे महत्त्व लक्षात घेता गुलकंद, गुलाब अत्तर, गुलाब सिरप उत्पादन गावामध्ये निर्माण होऊ शकतात. त्याचबरोबर फुले विक्री आणि त्या जोडीनेच प्रक्रिया उद्योगासाठीही फुलांची विक्री सुरू झाल्यास त्यांचीही गुलाब शेती वर्षभरासाठी गुलाबी बनेल. त्यामुळे निश्चितच गावामध्ये रोजगार निर्माण होण्याबरोबरच पर्यटन वाढीसाठी मदत होणार आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.